युवा नेते बाळासाहेब मदने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महेशजी मीना, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मानव अधिकार तथा भ्रष्टाचार निवारण संस्था, तसेच रमेश मामा भंडगे, लक्ष्मण सेठ सुरवसे, संतोष कांबळे, दीपक सर खैरे, आनंद बिराजदार, ब्रह्मा सूर्यवंशी, दस्तगीर इनामदार, शरद शेठ जठार, दत्तात्रय मुसळे. राष्ट्रीय मानव अधिकार तथा भ्रष्टाचार निर्मूलन संस्थेचे महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मदने यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे महानगरपालिकेच्या 50 सफाई कामगारांना अत्यावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आले. वाढदिवसावरती होणारा अनावश्यक खर्च टाळून बाळासाहेब मदने यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कोरोनामुळे लावण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे अनेकांचे रोजगार गेलेत, तर अनेकांची आर्थिक गणितं बिघडली आहेत. अशावेळी गरजू व्यक्तींना हातभार लावत बाळासाहेब मदने यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे.
ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार भ्रष्टाचार निवारण भारतचे महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मदने यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तसेच बाळासाहेब मदने यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे महानगरपालिकेच्या सफाई कामगार कर्मचारी यांना एक राशनचं किट म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील तालुक्यातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मदने यांनाही या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. आणि सदैव आमची राष्ट्रीय मानवाधिकार टीम हे महाराष्ट्राभर देशभर कार्यरत राहणार आहे. या ठिकाणी कालच अप्पर येथील राम क्लिनिक या ठिकाणी या हॉस्पिटलचं बिल आशा वाघमारे यांचंही यांच्या वाढदिवसानिमित्त 1,20,000 रुपये बिल आलं असता त्या ठिकाणी आमच्या राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी 80,000 रुपये या ठिकाणी बिल कमी करण्यात आलेले आहेत. आणि तसेच पुढील जो काय आमचा संघटनेचा कार्यक्रम असेल, संघटनेचे जे काय धैर्य धोरणे असतील आणि जनतेलाही मी आवाहन करतो की आमच्या राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून जनतेची बिलं कमी करणं असेल, जनतेला अन्नदान वाटप करणं असेल, जनतेची अनेक कामं करण्याचं काम आमच्या या राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून गेल्या 17 महिन्यामध्ये आम्ही कोरोनाशी एक हात करून आम्ही कुठलीही जीवाची पर्वा न करता आम्ही जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी उतरलेला असून सदैव आम्ही जनतेच्या पाठीमागं आहे. आणि याच निमित्तानं आम्ही आमचे महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष बाळासाहेब मदने यांना मी परत एकदा अजून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सर्व जमलेले माझे राष्ट्रीय मानवाधिकारचे पदाधिकारी यांचं मी पहिल्यांदा सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभरातून नगर जिल्हा असो, सातारा जिल्हा असो, सांगली असो, बीड असो, भूम परांडा जिल्हा असो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे सर्व स्तरातून, सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून सर्व माझे आमचे पदाधिकारी एवढ्या लांबून माझ्या खास वाढदिवसानिमित्त आले, त्यांच्याबद्दल मी प्रथम त्यांचं स्वागत करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त हा वाढदिवस एक साध्या सरळ सामाजिक कार्य करणाऱ्या माझ्यासारखा साधा माणूस की हे संदेश देऊ शकतो की राजकारणी लोक समाजकार्य करू शकतात असं काही नाही. सामाजिक कार्य करणारे हे प्रत्येक स्तरातील माणूस असतो की जेणे समाजाचं आपलं देणं काहीतरी लागतं म्हणून आपण हे सामाजिक कार्य करतो. आता जो काळ आहे, कोरोनाचा काळ आहे, आमची राष्ट्रीय मानव अधिकार टीम ही एवढी सक्षम झालेली आहे की आम्ही महाराष्ट्रभरातून जवळजवळ हॉस्पिटलचे बरेच गोरगरिबांची बिलं कमी करण्यात आली. कोरोना काळामध्ये धान्य वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. दिवाळीचा कार्यक्रम असेल त्यावेळेस गोरगरीब गरीब कुष्ठरोग्यांना आम्ही दिवाळी साजरी करण्यासाठी फराळाचं वाटप करण्यात आलं. तर माझ्या वाढदिवसानिमित्त बरेच असे महाराष्ट्रभरात कार्यक्रम करण्यात आले. तर मी सर्व टीमचे आणि सर्व माझ्या पदाधिकारी मित्रांचे मी हार्दिक अभिनंदन मानतो आणि मग सगळ्यांना आवाहन करतो की वाढदिवसाचा अपयव टाळून समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून सगळ्यांनी समाजासाठी झडावं, सामाजिक उपक्रम करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या, मी मनापासून स्वीकार करतो. धन्यवाद.
दरम्यान यावेळी बाळासाहेब मदने यांना राष्ट्रीय मानव अधिकार तथा भ्रष्टाचार निर्मूलन संस्था, बळीराजा शेतकरी संघटना तसेच संभाजी ब्रिगेड कामगार संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्यात. विकास चौधरी, Navmaharashtra news, Pimpri Chinchwad. युवा नेते बाळासाहेब मदने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रीय मानवाधिकार तथा भ्रष्टाचार निवारण संस्था भारत तसेच बळीराजा शेतकरी संघटना आणि संभाजी ब्रिगेड कामगार संघटना.